वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेकडे, रथ सजावट दिंडी, दिंडी क्रमांक सदतीस. झालं का त्यांचं? आपण आज.
जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजच्या तेराव्या दिवशीचा मुक्काम हा अहिल्यानगरमध्ये आणि उद्या संत निवृत्तीनाथ महाराजांचा संजीवन समाधी दिवस, अर्थातच डबल मुक्काम त्याच्यामुळे अ- अहिल्यानगरमध्ये आलेला आहे आणि बार्शीला त्यांचा संजीवन समाधी सोहळा हा साजरा केला जातो. आणि आज एकादशी आहे, तर एकादशीची जी जी पंगत आहे दिंडी क्रमांक सदोतीस रथाच्या पाठीमागे, तर ती ह्या कुटुंबातर्फे देण्यात आलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत की ते ते कार्य किती वर्षांपासून करतात ते आणि त्यांच्या घरात ही परंपरा कधीपासून चालत आलेली आहे. नाव सांगा.
नितीन अर्जुनराव दाने.
बरं, किती वर्षांपासून हे दिंडीला सेवा देताय तुम्ही अन्नदानाची?
या दिंडीला सेवा ही तीन वर्षापासून आहे. तसं म्हणजे आमच्या पंजोबांपासूनच अ, म, चालत आलेल्या आहे या सर्व गोष्टी.
बरं, त्याबद्दल सविस्तर.
आमचे पंजोबा एकोणीसशे साठ पासष्ट पासनं या सर्व दिंडीची वारकऱ्यांची सेवा वगैरे करतात. म्हणजे आमच्या अ, ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमध्ये हे प्रत्येक एकादशीला आमचे पंजोबा असताना प्रत्येक एकादशीला हे भजन आणि अ, भजन कीर्तन हे केलं जायचं तेव्हा.
बर.
हो, आमचे पंजोबा असताना.
अच्छा, आणि त्यावेळेस काय तुम्ही वारकरी जेवू घालत होते असं काय?
हो, आम्ही पंजोबांचेच म्हणजे आदर्श ठेवून त्यानंतर आमचे आजोबा, मग वडील आणि मग आता आम्ही पण तोच आदर्श ठेवून पुढे चाललो.
अ, साधारणतः आषाढी वारीच्या दरम्यान तुम्ही हे अन्नदान करता?
नाही, आमचं वर्षभरच अन्नदान असतं.
कशा स्वरूपात?
प्रत्येक धार्मिक स्वरूपात, म्हणजे आमचं म, ऑफिसच्या जवळपास अ, जे काय असेल, अ, कुठल्या प्रकारच्या पंक्ती असतात किंवा काही अ, म, कुठल्या मंदिराचे कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा आम्ही पंगत वगैरे देतोच.
बर. बर, आणि अ, तुमचं ट्रान्सपोर्टचं आहे इथं जवळ म्हणले तुम्ही, तर अ, ही दिंडी तु- पूर्वी आता पहिलंच वर्ष आहे इकडं ते, कार कारण मागाशी तुम्ही सांगितलं की अंतर जास्त होत होतं दुसऱ्या दिवशी चालायला, तर अ, तिकडं कशा स्व स्वरूपाची व्यवस्था होती दिंडी करता?
हो, ट्रान्सपोर्ट.
कोण बोलणार? तुम्हीच.
दिंडीकरता आम्ही ट्रान्सपोर्टच्या अ, आमच्या पूर्ण पार्किंगमध्ये आम्ही अ, मांडव वगैरे टाकत होतो. त्यानंतर अ, आमच्या इथे जवळचे जे अ, गाळे वगैरे जे होते, त्यानंतर शेड होतं, आमचं जे ऑफिस आहे ते पूर्णपणे दोन दिवस या दिंडीसाठी आम्ही आमचं ऑफिस बंद ठेवून हे पूर्णपणे या दिंडीला देत होतो.
बरं, आणि अच्छा, राहायची पण तिथं सोय. आणि अ, महिला वर्गातले कोण बोलणार आहे तुम्ही? बर, आणि अ, त्या दिंडी यायच्या आधी कशा स्वरूपाची पूर्वतयारी तुम्ही करत होता? म्हणजे काय उत्साह होता एकदम?
नाही, उत्साह खूप, म्हणजे दिंडी येणार आज एकादशीला दिंडी नगरमध्ये येते हे माहीत असल्यामुळं आमच्या घरातले सर्व लहान मुलांपासून आमच्या वडिलांपर्यंत हे सात दिवस आधीच आमच्यामध्ये एक अ, प्रकारे ऊर्जा निर्माण अ, होते.
बर.
हो.
आणि अ, ह्यांचा कॉन्टॅक्ट कशातर्फे झाला तुमचा या दिंडीचा अन्नदानाची पंक्तीसाठी?
आमचे व्यावसायिक अ, आमच्या वडिलांचे मित्र बाळासाहेब ठिगळे आणि त्यानंतर अ, कोपरगावचे नितीन दादा कोल्हे पाटील यांच्याकडनं अ, या दिंडीचं अ, म्हणजे अ, तांबे भाऊ आणि हे पेकळे महाराज, दशरथ भाऊ वगैरे आमच्याकडे आल्यानंतर नंतर त्यांनी सर्वप्रथम आम्हाला अ, म्हणजे इथे कुठे काही असं मंगल कार्यालय वगैरे मिळेल का किंवा काय असं एक माहिती म्हणून आमच्याकडे आले होते.
बर.
तर तेव्हा आम्ही त्यांना या स्वरूपात अ, बोललो की मंगल कार्यालय वगैरे असं तुम्ही काही शोधण्यापेक्षा तुम्ही आमच्याकडेच अ, मुक्काम करावा आणि आम्हाला तुम्ही संधी द्यावी म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी आमची विनंती मान्य केल्यामुळं आम्हाला हे अ, सेवा करण्याचं एक प्रकारे अ, म्हणजे संधी मिळते.
संधी मिळाली. तर थोडक्यात अ, जवळपास आता ही चौथी पिढी म्हणावं लागेल पंजोबांपासून, आहे का नाही? बरोबर बरोबर आहे का?
आता ही पिढी पाचवी, चौथी आमची.
पाचवी, चौथी यांची आणि पाचवी, सॉरी माझ्याकडून चूक झाली. पण अ, गेल्या पाच पिढ्यांपासूनचं अन्नदान आहे यांच्या घरी आणि खरोखरच अ, मोठी गोष्ट आहे. तर संत निवृत्तीनाथ महाराज भगवान त्यांच्याकडनं अशी सेवा वर्षानुवर्ष इथून अ, पुढेही अ, करून अ, घेत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निवृत्तीनाथ महाराज की जय.
तुकाराम निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
तुकाराम महाराज की जय.